प्रॉब्लेम काय आहे का, कोणत्या पद्धतीच्या अडचणी आल्यात आणि हॉस्पिटलचा जो भोंगळ कारभार आहे, पालिकेचं दुर्लक्ष होते, नक्की काय प्रकरण आहे?
अशा विषय की मी गेल्या वर्षीसुद्धा ह्याच विषयी जे विषय असा होता की गेल्या वर्षी अचानकपणे I C यूमध्ये अतिदक्षता विभाग आहे, त्यामध्ये डॉक्टर अचानक पळाले होते. विषय जेव्हा समोर आला तर डॉक्टरांनी डॉक्टरांनी पैसे घेतले होते हॉस्पिटलकडून, जी त्याचा जे टेंडरचा अमाऊंट होतं, पण डॉक्टरांना त्यांना पैसे दिले नव्हते म्हणून ते पळाले होते. ते एक वर्षानंतर परत त्याच कॉन्ट्रॅक्टरला नियुक्ती करून माफीनामा फक्त घेत कारवाई कुठलाही न करता नियुक्ती करून आज ते परत इश्यू असं झाले, काल एकवीस तारखेला डॉक्टर I C यूमध्ये आलेच नाही सकाळपासून. डॉ डॉक्टरांचा मोबाईल बंद, कॉन्ट्रॅक्टरचा मोबाईल बंद. म्हणजे तुम्ही दिवसभरातला जे कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्टर डॉक्टर सप्लाय करत होते शिफ्ट वाईज, ते सहा जणांचा शिफ्ट होता तो, असं असं करून तीन तीन जणांचं असं करून तसं महिन्याभरला एकशे ऐंशी डॉक्टर असं ते शिफ्टवर होते. आणि एका डॉक्टरचा पगार समजा ऐंशी हजार रुपये पगार आहे आणि एवढं महिन्याभरचा पगार तुम्ही पालिकेचा लुबाडला. दुसरा यामध्ये असं झालं की काल अचानकपणे बंद झालं, पेशंट पळापळी झाली, डॉक्टरनी जे इकडचे इंटर्न इंटर्न जे डॉक्टर बाकी आहेत ते सुद्धा दुसरीकडे ते शिफ्ट झाले. तिसरा विषय असं झालं की ते फेक डॉक्टर तिथे होते, त्यांनी जे होते शंभर टक्केमध्ये पन्नास टक्के डॉक्टर जे होते ते इंटर्नमध्ये डॉक्टर होते, शिकाऊ डॉक्टर होते, जे ज्यांना तुम्ही लायबल बोलू शकत नाही की ते तिथे I C यूमध्ये येऊन प्रॅक्टिस करू शकतात, तर मी त्यांना फेकच म्हणणार, कारण ते डिग्री नसलेले डॉक्टर आहेत, मग ते फेक आहेत. बाकी इतर जे पन्नास टक्के डॉक्टर जे उपलब्ध नव्हते तिथे किंवा ते प्रॅक्टिस करत नव्हते, असे अबसेंट असलेल्या डॉक्टरांचा प्रेझेंटी लावलं गेलं, त्यांचं बिलं जनरेट केलं गेलं, त्यांचं बिलांचं पैसे उकळलं गेलं आणि ते मोठा भ्रष्टाचार असा विषय झालेला होता. त्यामध्ये हे एक ह्या प्रकरणाचं एक प्राथमिक माहिती मी तुम्हाला देत आहे.
या संदर्भात कोणाकडे तक्रार केली का?
मी आज सकाळीच मुख्यमंत्री साहेबांना श्री देवेंद्र फडणवीस साहेबांकडे मी हे विषय मी मांडलं होतं आणि ईमेलही केला, त्यांना मी तक्रार दिल्या. सेम विषय भूषण गगराणी साहेबांना आणि पोलीस आयुक्त साहेबांनाही मी विषय मी सांगितलेला आहे. त्यांनी यावर कारवाई केली पाहिजे असा विषय माझा फार विश्वास आहे, कारण मेट्रोपॉलिटन सिटी आहे आणि लोक तिथे पळतात. ट्रामा म्हणजे एमर्जन्सी, कुठलाही एखादा अपघात झाला लोक तिथे थेट तिथे पळतात. इव्हन मी अंधेरीमध्ये आहे, इथे काही घडलं, इथे पोलिसांचा काही विषय झाला, एम एल सी रिपोर्टसाठी पोलीस तिथे ट्रामाला पाठवतात. म्हणजे एखाद्या वेळी जर I C U लागलं तर पेशंट काय मरायचं का?